नमस्कार, घरकुल योजनेविषयी सर्वात महत्त्वाची अपडेट आली आहे. जर तुम्ही घरकुल योजनेअंतर्गत फॉर्म भरला असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तसेच घरकुल योजनेविषयी आपण शॉर्टली पण महत्त्वाची माहिती बघणार आहोत, त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज केला असाल तर घरकुल योजनेची नवीन यादी अपडेट झाली आहे. ही यादी पोर्टलवर केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या माध्यमातून अपडेट करण्यात आलेली आहे. आता या यादीमध्ये तुमचे नाव आहे का हे नक्की पहा. तर आता ही यादी कशी पाहायची ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात आधी तुम्हाला गुगलवर एक नाव सर्च करायचे आहे, ते म्हणजे P M A Y J dot in हे सर्च करायचे आहे. यानंतर तुम्हाला सर्वात पहिला जी वेबसाईट दिसेल ती वेबसाईट ओपन करायची आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या साईडला तीन रेषा दिसतील, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन दिसतील, त्यामधील रिपोर्ट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला सर्वात खाली एच फोल्डर दिसेल, तिथे तुम्हाला बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन हा ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला सिलेक्शनमध्ये जाऊन तुमचे राज्य निवडायचे आहे. तुम्ही कोणत्या राज्यामध्ये राहता तिथे तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता तो जिल्हा निवडायचा आहे. यानंतर तुम्ही कोणत्या तालुक्यामध्ये राहता त्या तालुक्याचे नाव क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्ही कोणत्या गावामध्ये राहता त्या गावाचे नाव क्लिक करायचे आहे. तसेच त्याच्यासोबत तुम्हाला वर्ष देखील निवडायचे आहे. यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमची कोणती योजना आहे ती निवडायची आहे. तिथे तुम्हाला भरपूर साऱ्या योजना दिसतील, त्यामधील तुमची कोणती योजना आहे ती योजना तुम्हाला सिलेक्ट करायची आहे व त्याच्या खालच्या साईडला तुम्हाला कॅप्चा दिला जाईल, तो कॅप्चा आहे असं तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिट नावाचा ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर तुमच्या स्क्रीनवर लिस्ट आलेली दिसेल. तर घरकुल योजनेअंतर्गत कोणकोणते लोक पात्र असणार आहेत, तसेच तुमच्या गावातील कोणत्या लोकांचे नाव आहे, तसेच तुमचे नाव आहे का, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला तिथे दिसेल.
तर ही यादी तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर तिथे डाउनलोड म्हणून ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तुमच्या मोबाईलमध्ये ही लिस्ट तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही घरकुल योजनेची यादी घर बसल्या दोन मिनिटाच्या आतमध्ये पाहू शकता. व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे प्रत्येकांना शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.